नमस्कार पालक मित्रांनो, आपण सगळेच आपल्या लहान मुलांना चांगलं पौष्टिक खाऊ देण्याचा प्रयत्न करतो, पण आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये असे काही पदार्थ आहेत जे दिसायला आकर्षक, सोपे, चविष्ट वाटतात, पण हे लहान मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे. पण ह्या पदार्थांचं लहान मुलांच्या शरीरावर इतकं मोठं नुकसान होऊ शकतं की ते नुकसान फक्त त्यांच्या आतड्यांपुरतं मर्यादित राहत नाही, तर ते त्यांच्या लिव्हर, हार्ट, मेंदू, रोगप्रतिकारक क्षमता आणि हाडांवर पण हे नुकसान जास्त होतं. आज आपण बघणार आहोत असे पाच पदार्थ की जे लहान मुलांसाठी अतिशय धोकादायक, नुकसानकारक आहेत. आणि याच्यातील पाचवा जो पदार्थ आहे तो सहजपणे अवेलेबल होणारा, लहान मुलांनाच काय आपल्या मोठ्यांना पण तो खूप आवडणारा पदार्थ आहे. तर आज आपण हे पाच पदार्थ कोणते आहेत तेच नाही तर ह्या पदार्थांना ऑप्शन काय, यांना आपण पर्याय म्हणून काय लहान मुलांना देऊ शकतो हेही बघणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. याच्यातला पहिला नुकसानकारक पदार्थ आहे तो म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स. यामध्ये बिस्किट, पाव, खारी, टोस्ट, डोनट्स यासारखे पदार्थ येतात. आजकाल प्रत्येक घरामध्ये एक सीन दिसतो की सकाळी उठलं का बिस्किट द्या किंवा पाव द्या किंवा खारी द्या. त्याचबरोबर बर्थडे आला किंवा काही स्पेशल ओकेजन असेल, इव्हेंट असेल तर केक कापणं, हे जे सगळे पदार्थ आहेत हे सगळे बेकरी प्रॉडक्ट्समध्ये गणले जातात. आणि पालकांना पण हे द्यायला काही अवघड वाटत नाही, कारण हे उपलब्ध लवकर होतात आणि द्यायला सोपे पडतात, याची चव पण चांगली असते. पण सावधान, ह्या बेकरी प्रॉडक्ट्समध्ये तीन धोकादायक गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे मैदा. मैद्यामध्ये फायबर नसतं, त्याच्यामुळे लहान मुलांची पचनशक्ती याच्यामुळे मंदावते, कमी होते, स्लो होते. दुसरा पदार्थ आहे साखर. ह्या बेकरी प्रॉडक्ट्समध्ये साखरेचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त असतं आणि साखर म्हणजे स्लो पॉयझन. साखर शरीरात गेली की ऊर्जाचा एक स्पाइक येतो, त्याच्यामुळे लहान मुलांना ताजेतवानं वाटतं, एनर्जेटिक वाटतं. पण हा स्पाइक कमी झाला की लहान मुलांची चिडचिड सुरू होते आणि परत साखरेचं क्रेविंग चालू होतं. त्यामुळेच आपण असं ऑब्झर्व केलं असेल की बेकरी प्रॉडक्ट दिलं की एकावर समाधान होत नाही, काही वेळानंतर परत त्याची इच्छा होते. तिसरा पदार्थ आहे ते म्हणजे प्रिझर्वेटिव्ह. प्रिझर्वेटिव्हमुळे काय होतं की शरीरामध्ये एक प्रकारचं इन्फ्लमेशन, दाह हा तयार होतं आणि हे लॉंग टर्मच्या दृष्टीने लहान मुलांच्या शरीरासाठी खूप धोकादायक आहे. हे जे बेकरी प्रॉडक्ट्स आहेत याचा लॉंग टर्म जो इफेक्ट आहे, दीर्घकाळ जो परिणाम आहे हा अतिशय धोकादायक आहे. याच्यामुळे लहान मुलांना पोटाच्या समस्या होतात, त्याच्यामध्ये पोट फुगणे, अपचन, कॉन्स्टिपेशन असे काही त्रास आहेत. पचनशक्ती मंदावते. पचनशक्ती मंदावली की ते जे अन्न खाल्लेलं आहे ते पचणार नाही, प्रतिकारक क्षमता वाढणार नाही, शरीराला आवश्यक असणारे विटॅमिन्स, मिनरल्स यांचा पुरवठा होणार नाही. आणि याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या घरगुती आहाराची जी एक नैसर्गिक चव आहे त्याच्यापासून आपले लहान मुलं दूर होतात, लांब पळतात. आता याला पर्याय म्हणून आपण काय देऊ शकतो, तर याला पर्याय म्हणून आपण गव्हाचे कुकीज जे आपण घरी तयार करू शकतो, खजूर बदाम याचा एक एनर्जी बार तयार करू शकतो. तसेच नाचणीचा लाडू हे काही पर्यायी पदार्थ आपण बेकरीच्या प्रॉडक्ट्सला पर्याय म्हणून वापरू शकतो. ह्या घरगुती तयार केलेल्या पदार्थांमध्ये नैसर्गिक गोडवा असतो, त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि आयर्न रिच असतं आणि त्याच्यामुळे प्रतिकारक क्षमता वाढायला खूप चांगली मदत होते. दुसरा धोकादायक पदार्थ आहे पॅकेज स्नॅक्स. यामध्ये कुरकुरे, चिप्स, नमकीन अशा गोष्टींचा अंतर्भाव होतो. हे पदार्थ क्रिस्पी आणि टेस्टी असतात. प्रत्येक वेळेस हे घरामध्ये सापडतात म्हणजे सापडतात. बऱ्याच वेळा आपण जेव्हा बाहेर फिरायला जातो त्यावेळेस आपल्याला करमणूक म्हणून किंवा लहान मुलांना एक टेस्ट म्हणून आपण ह्या गोष्टी घेतो. दिसायला जरी ह्या टेस्टी आणि क्रिस्पी वाटल्या ना, त्याच्यामध्ये अनेक धोकादायक गोष्टी असतात की ज्या आपण ह्या लहान पॅकेट जे असतात त्याच्यावर आपण वाचतच नाही. सगळ्यात धोकादायक ह्यामध्ये असतं ते म्हणजे अतिप्रमाणात असलेलं मीठ आणि दुसरं असतं ट्रान्सफॅट. हे जे ट्रान्सफॅट्स आहेत हे लहान मुलांच्या हृदय, किडनी, लिव्हर आणि मेंदू याच्यावर अतिशय वाईट परिणाम करतात आणि याचा दुष्परिणाम म्हणून लहान मुलं जे घरचा आहार खायला पाहिजे ते घेत नाही, त्याच्यापासून लांब पळतात. हे जे पॅकेज फूड आहे हे जर लॉंग टर्म वापरले, दीर्घकाळ वापरले तर याच्यामुळे लहान मुलांची पचनशक्ती मंदावते, पचनशक्ती कमी होते, पोटाचे त्रास होतात. तसंच लहान मुलांना भूक लागायचं प्रमाण कमी होतं आणि सगळ्यात मोठा दुष्परिणाम म्हणजे ह्या पॅकेज स्नॅक्सचं त्यांना सवय लागते, व्यसन लागतं. तर याला पर्याय म्हणून आपण घरीच काही गोष्टी कुरकुरीत, क्रिस्पी करून देऊ शकतो. जसे भाजलेले चणे आहेत, घरची भेळ आहेत किंवा काही भाज्यांचा आपण स्नॅक्स म्हणून वापर करू शकतो. तर यासाठी आपण घरीच काहीतरी कल्पकता, क्रिएटिव्हिटी करून घरचे पदार्थ पण आपण क्रिस्पी करू शकतो ना. तिसरा पदार्थ आहे पॅकेज ड्रिंक्स किंवा पॅकेज ज्युसेस. पालकांना असं वाटतं की आपण फळांचा ज्यूस देतोय याचा अर्थ ते हेल्दी असेल, पण सत्य बिलकुल याच्या उलट असतं. छोट्या ज्या पॅकेज ज्युसेसच्या बाटल्यांमध्ये किंवा कॅनमध्ये काय असतं जर बघितलं त्याच्यामध्ये फक्त साखरेचा डोंगर आणि ऍसिडचा दर्या, म्हणजे खोल मोठी दरी. बघायला गेलं तर दिसायला ते एवढे छोटेसे कॅन असतात की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की फळांचा रस आहे, पण हा फळांचा रस नैसर्गिकरित्या तयार केलेला नसतो. याच्यामध्ये ॲडेड प्रिझर्वेटिव्ह असतात, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं, याच्यामध्ये ऍसिडचं प्रमाण खूप जास्त असतं. ह्या पॅकेज ड्रिंक्समध्ये कृत्रिम फ्लेवर्स आणि कलर्स ॲड केलेले असतात आणि याचा परिणाम दातांवर, हिरड्यांवर, मेंदूंवर आणि आतड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. आणि ह्या कोल्ड्रिंकचा परिणाम थेट कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनवर होतो. कोल्ड्रिंकचं प्रमाण जितकं जास्त तितकं शरीरामधला ऍसिडचा इंटेक जास्त, जितकं ऍसिड जास्त तितकं कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन कमी. कॅल्शियमचं ॲब्झॉर्प्शन कमी झालं तर याचा परिणाम डायरेक्ट आपल्या लहान मुलांच्या हाडांवर दिसेल, दातांवर दिसेल आणि त्याचा परिणाम म्हणून लहान मुलांची उंची, त्यांचं वजन, त्यांची प्रतिकारक क्षमता याच्यामध्ये आपल्याला कमतरता निर्माण होताना दिसून येते. जे पॅकेज ड्रिंक्स किंवा कोल्ड ड्रिंक्स आहेत याचा जर दीर्घकाळ आपण सेवन केलं त्याच्यामुळे लहान मुलांच्या पोटाच्या समस्या तयार होतात, पचनाच्या समस्या तयार होतात, दात, हिरड्या, हाडं यांची झीज व्हायला लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रतिकारक क्षमता कमी होते.
यामुळे साखरेची एक व्यसन सवय लागतेच लागते, पण ओव्हरऑल पूर्ण आरोग्यावर खूप मोठा वाईट परिणाम होतो. याला पर्याय म्हणून आपण घरच्या घरी वेगवेगळ्या फळांचा रस जो आहे किंवा ज्यूस आहे तो तयार करू शकतो. याच्यामध्ये आपण जे व्हिटॅमिन सी युक्त असलेले पदार्थ आहेत, संत्री, मोसंबी यांचा वापर करू शकतो किंवा डाळिंबाचा ज्यूस करून देऊ शकतो किंवा ॲपलचा ज्यूस करून देऊ शकतो. अशा घरगुती फळांचा रस आपण घरगुती पद्धतीने तयार करू शकतो. त्याचप्रमाणे जे आपलं नारळ पाणी हा पण एक चांगला सोर्स आहे. तसंच लिंबू सरबत हा एक चांगला पर्याय आहे. लिंबू सरबतामध्ये व्हिटॅमिन सी असतं, याच्यामुळे शरीराची तहान भागवली जाते. याच्यामधले जे मिनरल्स असतात हे शरीरासाठी आवश्यक असतात. हे जे काही ऑप्शन्स आहेत की जे आपण घरच्या घरी लहान मुलांना पॅकेज ड्रिंक्स किंवा कोल्ड ड्रिंक्ससाठी देऊ शकतो. चौथा पदार्थ आहे इन्स्टंट नूडल्स किंवा रेडी टू ईट फूड्स. दोन मिनिटात तयार, बस दोन मिनिट. हे आपण टीव्हीवर नेहमी ऐकतो, पण ह्या दोन मिनिटांमध्ये ह्या इन्स्टंट नूडल्सचा बाळांच्या, लहान मुलांच्या शरीरावर किती मोठा परिणाम होतो हे तुम्हाला माहिती आहे का? ह्या इन्स्टंट नूडल्समध्ये बऱ्याच वेळा असतं महत्त्वाचं घटक, ते म्हणजे एम एस जी, म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट. हे जे एम एस जी आहे हे लहान मुलांच्या मेंदूमध्ये जे न्यूरोट्रान्समीटर असतं त्याला डिस्टर्ब करते. त्याच्यामुळे लहान मुलांचं जे ऑब्झर्वेशन आहे, एकाग्रता करायची क्षमता आहे, फोकस करायची क्षमता आहे, स्मरणशक्ती आहे, याच्यावर प्रचंड परिणाम होतो. तसेच याच्यामध्ये जास्त मीठ असतं आणि प्रिझर्वेटिव्ह असतं. याचा परिणाम डायरेक्ट हाडांवर आणि आपलं जे मूत्रपिंड आहे किंवा किडनी आहे याच्यावर दिसून येतो. आणि याच्यासाठी वापरले जाणारे जे रिफाईंड ऑइल्स आहेत याच्यामुळे डायरेक्ट आपल्या लिव्हरला हानी पोहोचते. याचा लहान मुलांच्या शरीरावर दीर्घकाळ जो नुकसान आहे ते म्हणजे पचनशक्तीचा प्रॉब्लेम येतो, त्याची पचनशक्ती कमी होते, जी नैसर्गिक चव आहे त्याच्यापासून मुलं लांब होतात. आणि तिसरं म्हणजे याचं एक व्यसन लावतं आणि मुलांमध्ये खायचं तर ते फक्त टेस्टसाठी ह्या प्रकारचा सवयीचा दृष्टिकोन तयार होतो. म्हणजे टेस्टी असेल तरच खाणार, टेस्टी नसेल तर खाणार नाही, आणि हे त्यांच्यासाठी खूप धोकादायक आहे. याला पर्याय म्हणून आपण घरच्या घरी लहान मुलांना आपला उपमा, भाज्यांचा दलिया किंवा खिचडी ह्या गोष्टी देऊ शकतो. थोडं तूप, थोडं भाज्या आणि थोडंसं प्रेम दिलं तर प्रत्येक गोष्ट आपल्याला चांगला, टेस्टी आणि चवदार करू देता येतो. आणि आता पाचवा पदार्थ. पाचवा पदार्थ हा सगळ्यात धोकादायक, कॉमनली अवेलेबल होणारा आणि बेसिकली आपणच त्याची सुरुवात करून दिलेला असा आहे, तो म्हणजे चॉकलेट्स आणि कॅन्डीज. तुम्हाला आठवत असेल की प्रत्येक लहान बाळ जेव्हा एखादी गोष्ट करणार नसतं त्यावेळेस आपण त्यांना लालूच देतो, आमिष देतो. जर तू हे केलं तर तुला मी चॉकलेट देईल, तू हे केलं तर मी तुला कॅडबरी देईल. हे जे आमिष आहे हे सुरुवातीला सोपं वाटतं, कारण आपण त्यांना आमिष देऊन त्यांच्याकडून आपल्याला ज्या गोष्टी आहेत त्या करून घेऊ शकतो. पण याचंच रूपांतर सवयीमध्ये कधी होतं हे आपल्याला कळत नाही, कारण ह्या चॉकलेट्समध्ये असतात refined sugar, artificial flavours and colours. हे जे सर्व घटक आहेत याच्यामुळे लहान मुलांच्या शरीरामधले साखरेचं प्रमाण वाढतं, एक एनर्जी स्पाईक होते, एक ग्लुकोज सर्ज येतो.
आणि हा एक डोपामाइन नावाचं जे केमिकल आहे मेंदूमधलं, हे रिलीज करतो. डोपामाइन रिलीज केल्यामुळे लहान मुलांना त्यावेळेस खूप आनंद, मजा, हॅपीनेस तयार होतो. पण याचाच परिणाम म्हणून सारखं सारखं ह्या गोड गोष्टींचं, कॅडबरींचं, चॉकलेटचं क्रेविंग लहान मुलांमध्ये येतं. लॉंग टर्म जर आपण चॉकलेट्स, कॅडबरी अशा गोड पदार्थांचा वापर जर केला तर लहान मुलांमध्ये एक चिडचिड, थकवा, एखाद्या गोष्टीमध्ये लक्ष न लागणं, अभ्यासात लक्ष न लागणं, स्मरणशक्तीवर परिणाम, ह्या सगळ्या गोष्टींचा दुष्परिणाम दिसतो. तसंच साखर जास्त असल्यामुळे दातांवर जो परिणाम होतो तो पण वाईट होतो. दात किडतात, हिरड्या मजबूत होत नाहीत, त्यांना अशक्तपणा येतो. याला पर्याय म्हणून आपण घरच्या घरी खजूर किंवा घरच्या घरी जे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, अक्रोड हे देऊ शकतो. त्याचबरोबर आपण ड्रायफ्रूटचा एनर्जी बार तयार करून पण ठेवू शकतो, तोही देऊ शकतो. हे जे पदार्थ आहेत हे एनर्जेटिक असतात, याच्यापासून लहान मुलांना चांगली एनर्जी मिळते. यांना लहान मुलांना आवश्यक असणाऱ्या सर्व ज्या गोष्टी आहेत, विटॅमिन्स, मिनरल्स, आयर्न्स, कॅल्शियम याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात असतात. त्याच्यामुळे याचा परिणाम डायरेक्ट प्रतिकारक क्षमतांवर दिसून येतो. तर पालक मित्रांनो, हे जे पाच धोकादायक पदार्थ आहेत की जे आपल्याला वापरायला सोपे वाटतात, सहज वाटतात, हे जर लहान मुलांच्या आहारातून हळूहळू कमी केले तर याचा परिणाम लहान मुलांच्या शरीर, मन आणि वर्तन ह्या तिन्ही स्तरांवर एक सकारात्मक परिणाम दिसेल. हे पाचही पदार्थ जर आपण लहान मुलांच्या आहारातून हळूहळू कमी केले तर त्यांच्या पचनशक्तीत, त्यांच्या रोगप्रतिकारक क्षमतेत आणि एकंदरीत त्यांच्या पूर्ण वाढीमध्ये खूप चांगला परिणाम दिसून येईल. लक्षात ठेवा, healthy habits starts from home. छोट्या गोष्टींमध्ये केलेला बदल हा आयुष्यभर मोठ्या गोष्टींसाठी परिणामकारक ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त पालक मित्रांबरोबर किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण आरोग्यविषयक तुम्हाला चांगले व्हिडिओ दिसतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.